तिथपर्यंत मी निसर्ग मस्त हिरवागार होत चाललेला आहे. अजून पाहिजे तसा पाऊस पडलेला नाही आहे. आणि मोठा आहे, साईज पण बघा त्याची. आता मी पाण्यातून बाहेर आलो आहे. तर हे बघा, खवलं साईडला माशाचे पडलेले, म्हणजे कोणीतरी जाळं इकडनं. काहीच मी सागर डांगे, Kokan Cha Raja YouTube चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत करत आहे. तर आज आलो आहे मी दापोलीला आणि पावसाळी सीझन चालू झाला आहे. पावसाळा सीझन चालू झाला आहे म्हणजे माशांचा पण सीझन चालू झालेला आहे. तर काल रात्री प्रतीकने जाळं लावून ठेवलेलं होता आपल्या खाडीला. तर आता मी चेक करायला चाललेलो आहे. तर आज सकाळीच आम्ही आलेलो आहे आणि प्रतीकने जाळं काल रात्री लावून ठेवलं आहे, तर त्याची शूट आपल्याला करता आली नाही. तर आता आपण जाऊया आणि बघूया की त्या जाळ्याला किती मासे अडकलेले आहे. तर आता मी आणि श्रेयस, आकाश आणि प्रतीक, तर हे दोघं जण बाईकने चालले आहे आणि आम्ही चालत चाललो आहे, कारण का चौघं जण बाईकवर बसू शकणार नाही. चल रे. तर आपण चालत चालत जाऊया. तिथपर्यंत मी निसर्ग मस्त हिरवागार होत चाललेला आहे. अजून पाहिजे तसा पाऊस पडलेला नाही आहे.
आपण
हां
स्वप्न
ना, नांगरणी चाललेली आहे बघा. आणि शेतीची कामं तशीच, पा जसा पाऊस चालू होता तशी शेतीची कामं पण चालू होतात. आणि पहिले तुम्ही माझे पहिल्या व्हिडिओज बघितले असेल की इकडनं जाताना तुम्हाला जो सीन दिसला असेल, म्हणजे मे महिन्यातला आणि आत्ताचा, तरी व्यवस्थित पाऊस पड न पडून पण इतकं मस्त हिरवगार आहे बघा. मधीच ऊन एवढं येतं कडक आणि मधीच एकदम पावसाचा हे करून टाकतो अचानक. आता आपण आलो आहे खाडीच्या इथे आणि जाळं कुठे टाक लावून ठेवलं आहे ते बघूया आपण. हां, सावलीत बसी आणायचं, टाईम लागत असेल तर. कुठे
नाही उगाच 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 नाटकं करत
आता आपण खाडीवर आलेलो आम्ही आणि ह्या साईडला तुम्हाला दिसत आहे व्हाईट कलरची जी थर्माकोलची शेड आहे, तिथे जाळ टाकून ठेवलेलं, पण ते काय आलं की भरतीच्या आणि पाण्याचा फोर्स जास्त असल्यामुळे ते वाहून गेलेलं आहे एका साईडला. तर आता आपण प्रतीक बघतोय जाऊन. पाणी तर आहे खूप, पण प्रतीक बोलतो जास्त पाणी असेल तर काढता येणार नाही ते. तर चला चेक करूया की काल रात्री टाकलेल्या जाळ्यांमध्ये किती मासे आपल्याला भेटतात आहे.
आपण साईडने शूट करतो इकडे प्रतीकची, आणि हा पूर्ण लांबलचक त्यांनी टाकून ठेवलाय. आरामात जा रे. जाळं घेतलंस का? हे घेतली का? हे दे ती पिशवी दे,
बाटल काढायची.
पाण्याची पिशवी आहे बघ, दे. ठीक आहे. प्रतीक. आता प्रतीक बघूया आता चाललेला आहे आणि आज आपल्या नशिबात किती मासे आहे ते आपल्याला बघूया आता. पाणी तर आहे खूप. प्रतीक आता एवढीच फक्त गेलेलं आहे आणि कमरेच्या वरती पाणी.
हं, पिरवाय.
हां दे अडकीत तर दे त्याला. तो बघा त्याला पहिलाच खेकडा भेटलेला आहे आणि मोठा आहे, साईज पण बघा त्याची. ही बघा.
कपडे वाळून उतरशील. ये एवढा एवढाच पाणी ये.
जा आका जा, कपडे काढ, चड्डी काढ, आणली आहेस ना एक्स्ट्रा?
ये अंडरवेअर एवढे काय नाही, कोण बघायला नाही.
तर प्रतीक आता इकडनं परत आता जाळं घेऊन चाललंय ते बघा, आणि परत एकदा लावतोय तो.
तुझं भेटलं तर भेट.
हम्म अरे भेटलं तर भेटलं, बघूया आपण. आलं जास्त आहे बघ, कुठे असेल तिथे लाव. तर चला प्रतीक आता जाळं लावून घेईल आणि परत मग मी तुम्हाला आता दुपारी येऊन दाखवीन की मासे भेटले की नाही. तर तुम्ही आता बघतात आहे की आम्ही किती परत मेहनत घेतोय आणि अशा वेळेला खूप वाईट वाटते की कोणतरी जाळं येऊन त्याच्यातले ओढून त्याच्यातले मासे काढून घेऊन जातं.
ओढून जातो.
तर अशी आमची मेहनत कधी कधी आमची फुकट जाते.
त्याला दाखव आता सागर, तो बघा.
तर प्रतीक पण तो बघा केवढ्या खोल पाण्यात आहे आणि आम्ही तर आहे इथं छाती एवढ्या पाण्यात तर होतो. आणि आता परत हे जाळं साफ करून परत एकदा लावायचं आहे. तर अशा वेळी खूप वाईट वाटतं या गोष्टीचं की मेहनत मेहनत आपण घेतोय आणि कोणतरी पटकन सकाळी येऊन ते जाळं ओढून त्यातले मासे काढून घेऊन जातं. तर तुम्हाला वाटत असेल की आम्ही असं म्हणजे व्हिडिओच्या ह्याच्यातून आम्ही तुम्हाला फसवण्याचा प्रयत्न, असं नाही आहे. आम्ही खूप मेहनत घेतोय मासे पकडण्यात, पण काय काय वेळी असं होते आपण काय बोलू शकत, बघितलं जिथपर्यंत आपण बघणार नाही समोरच्या व्यक्तीला तिथपर्यंत आपण काय बोलू शकत नाही. तर त्यामुळे बघूया आता देवावर आपण सोडूया, जाऊन दे, जे पण होते चांगल्यासाठी चांगल्यासाठीच होते. पण आता हे बघा, हे एवढी एवढी घाण असते, ही सगळी साफ करायची. काटे पण आहे त्याच्यात, हे बघा, हे सगळं घाण आता आम्ही पूर्ण जाळं तर ते त्या साईडनं साफ करत येतोय. मी करणार वास पण येतो त्याला खूप. तर मी इकडं आता काट्या बिट्या साफ करतोय, कारण का जाळं व्यवस्थित लागणार नाही, मासे फसणार नाही. तर हे व्यवस्थित खाली पण बघायला लागतं, कारण का खाली जाळं बसलं पाहिजे. तर आम्ही संध्याकाळी परत येणार आहे. आता जाळं लावून ठेवलेलं आहे, संध्याकाळी येऊन परत आम्ही चेक करणार आहे की मासे आहे की नाही याच्यात. तर आमच्या व्हिडिओला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचं जे असं मनोबल तुटलेलं असते ते पुन्हा एकदा आम्ही त्या बाबतीत हे करू. आणि हे बघा, तुम्हाला एक मासा दाखवतो. थांब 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 थांब, गेला. छोटासा एवढा होता, मस्त कलरफुल होता. हा बघा आला परत वरती, दिसत असेल तर बघा. तो तो दाखव, हा बघ, हा बघा दिसला, दाखव, झूम कर. थांब, त्याला पकडण्याचा प्रयत्न करा, खूप सुंदर आहे. माझ्या पायात जाळ अडकतंय. अरे दोन आहे, एंजल होता, एंजल टाईप आहे तो.
हा उचल एंजल, उचल
थांब थांब थांब
एंजल, उचल एंजल, उचल, त्याला नको उचल,
थांब, तो गेला एंजल एंजल टाईप, तो खाली गेलाय. मी ह्याला उचलण्याचा प्रयत्न करतो पण तो खाली झाला.
एंजलच पाहिजे.
आपल्याकडे ते हे पाहिजे होता, जा बारीक जाळं पाहिजे होतं, जे आपण कोलंबी पकडतोय.
जिला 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 पाहिजे होता.
दोघं पण भेटले असते. मस्त मासे, एकदम कलरफुल आहे, छोटे छोटे आहे. दाखवण्याचा प्रयत्न करीन मी तुम्हाला परत दिसले तर. आता त्या साईड त्या साईडला गेले ते, आणि मधी जाळ आहे, तर मधी पाय आपला अडकून जाळा फाटण्याचे चान्सेस आहे.
हम्म, इकडे.
तर
हम्म.
हा बघा एक मासा पकडलाय मी, दाखव त्यांना. हा बघा दिसला, हा बघा छोटा मासा. तर कमीत कमी हा तरी मासा मी तुम्हाला पकडून दाखवलाय. हे बघा
ह्याला आपण घेऊन जाऊया फिश टँकमध्ये.
मस्त, कुठचा आहे मासा माहीत नाही,
फिश टँकमध्ये घेऊन जाऊया ना,
पण त्यात जिवंत राहिला तर ठीक आहे.
राहील तो.
हे बघा, आणि सो तो मी असं फक्त हात केला, तो स्वतःहून आलाय माझ्या हाताजवळ.
सोडतोय.
इथचा मासा माहीत नाही ॲक्च्युली, पण मस्त आहे तो, सुंदर आहे. तर असे खूप सारे पावसातून मासे आपल्याला प्रजाती आपल्याला बघायला भेटतात. अजून पण आहे, खूप आहे, पण मी तुम्हाला दाखवीन, मध्ये मध्ये दिसतात आहे ते, पण आमच्याकडे जे छोटं जाळं नाही त्याच्यामुळे आम्ही पकडू शक पकडता येत नाही. हा हे बघा, आकाश दाखवते पण खाली आहे, तुम्हाला तसं दिसणार नाही पाण्यात.
बोटाच्या पुढे बघा तुम्ही, फिंगर पॉईंटच्या पुढे थोडंसं आहे. तुम्हाला ते दिसणार नाही, पण इकडे पाणी क्लिअर आहे तसं, त्यामुळे दिसतंय आम्हाला.
जाऊन दे, आपण जास्त काय त्या विषयाबद्दल काय बोलायचं नाही. आणि प्रतीक तो बघा, प्रतीकने एवढा रात्री येऊन, आम्ही तर नव्हतं, एकटा येऊन रात्रीचा त्यांनी असा हे जाळं लावून ठेवलेलं एवढं खोल पाण्यात जाऊन.
रात एवढ्या भरतीच्या टायमिंगला येणं म्हणजे खाऊची गोष्ट नाही. आता चुकती आहे, चुकती आहे तेवढं एवढं पाणी, एवढं पाणी आहे.
भरतीला पूर्ण ते पाणी त्या कट्ट्याला लागलेलं असं.
भरतीच्या टायमिंगला काय होत गत असेल ते आता तुम्ही समजू शकतात.
तर तुम्ही तुम्ही आता म्हणजे जसं तुम्हाला आम्ही दाखवतोय, दाखवण्याचा प्रयत्न करतोय, पण त्याच्यात काही नाही काही अडथळे येतात आहे, पण त्याच्याबद्दल आम्ही तुम्हा आम्ही तुमच्याकडे माफी मागतो. आणि तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली आहे ना नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा आणि लाईक पण करा आणि सबस्क्राईब पण करा. तर मी तुम्हाला बोललेलो की आता मी पाण्यातून बाहेर आलो आहे, तर हे बघा खवलं साईडला माशाची पडलेले आहे, म्हणजे कोणीतरी जाळं इकडनं आमचं रा म्हणजे हे करून घ्या, मासे काढून घेऊन गेलेले. हे दिसत आहे पूर्ण हे खवलं बघा, तिथपर्यंत पूर्ण पसरलेले ती बघा. तर कोणतरी मासे आपले चोरून घेऊन गेलेले. तर चला आता आपण परत आता एकदा तीन वाजता एकदा राऊंड मारूया. काही जर पडायचं थांब,
नाही पडत, जा, जा, जा.
आपण काढूया शिटे. आपल्याला त्या ऐर ऐर मासा दाखवा, मरत नाही ना तो?
नाही मरत लवकर साला.
हे बघा, ते मोठे पण असतात ना ह्याच्यातले.
काय केवढे जाडे असतात मांडी सारखे.
रातचा नशीब आपला खराब होता. तर या साईडला प्रतीक पण आहे आणि निखिल पण आहे ना. प्रतीक, ते मोठ्या माशांचे अजून मोठे मासे आले नसतील ना? जसं पाऊस पडेल तसं ते मोठे माशांचं झाड आहे, छोटे मासे त्याच्यात अडकत नाही. तर आता परत आपण घरी चाललेलो आहे. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की आम्हाला कमेंट्सद्वारे कळवा. आणि सकाळी आपले मासे फसलेले होते, पण ते कोणतरी चोरून घेऊन गेलेले, त्याच्यामुळे आपल्याला आजचा दिवस खूप खराब गेलेला आहे आणि ठीक आहे, चला तर नेक्स्ट टाईमला परत एक पण एकदा ट्राय करणार आहे. आणि तुम्हाला कसे मासे पकडले जातात, हे आडवं जाळं आहे आमच्या मागे, तर कस ते म्हणजे त्या जाळ्यातून कसे मासे पकडले जातात त्याची आम्ही तुम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा आणि ज्यांनी कोणी सबस्क्राईब नाही केलं त्यांनी सबस्क्राईब करा. Bye bye. हां, तो बघा काय शेअर लाईक करा शेअर. तर चला बाय बाय, टेक केअर.